लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेतर्फे रविवारी पार पडलेल्या नवव्या राष्ट्रीय आणि चौदाव्या राज्यस्तरीय नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेत चुरशीची शर्यत झाली. बेचाळीस किलोमीटर अंतराच्या पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेत मूळचा Mumbai चा आणि सध्या डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालयात सेवा देत असलेला डॉक्टर कार्तिक करकेरा विजेता ठरला. कार्तिकनं दोन तास वीस मिनिटे वेळ नोंदवत स्पर्धा पूर्ण करताना या स्पर्धेतील वेळेचा नवा विक्रम प्रस्थापित केलेला आहे. डॉक्टर कार्तिकनं एक लाख एकावन्न हजार रुपयांचे पहिले पारितोषिक जिंकले, तर या गटातून नाशिकचा धावपटू सिकंदर तडाखे यानं दोन तास वीस मिनिटे दोन सेकंद अशी वेळ नोंदवताना द्वितीय क्रमांक पटकवला. वर्धा येथील विक्रम बंगरिया यानं दोन तास वीस मिनिटे बारा सेकंद अशी वेळ नोंदवत पंच्याहत्तर हजार रुपयांचं पारितोषिक जिंकलंय. कडाक्याच्या थंडीत पहाटे पावणे सहाला स्पर्धेला प्रारंभ झाला. थंडीतही धावपटूंचा उत्साह कमालीचा होता. वेगवेगळ्या चौदा गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत चिमुकल्यांपासून ते अगदी ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतलेला. सर्वप्रथम बेचाळीस किलोमीटरच्या पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं विविध गटातील धावपटू धावले. हॉकी ऑलिम्पिकपटू रेणुका यादव, आयोजन समितीचे अध्यक्ष आणि मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे आदींची या मॅरेथॉनला उपस्थिती होती. स्पर्धेनंतर संस्थेच्या गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृह येथे पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. यावेळी मान्यवरांच्या उपस्थित सर्व गटातील विजेत्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. स्पर्धेच्या निमित्तानं प्रथमच आयोजित फन रनमध्ये हौशी धावपटूंनी सहभाग घेतलेला होता. यावेळी पारंपरिक वेशभूषेत उपस्थित राहताना धावत चालत फन रन पूर्ण केली. स्पर्धा पूर्ण करणाऱ्या सर्व खेळाडूंना पदकानं सन्मानित करण्यात आलं. दरम्यान या सर्व संदर्भात मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
या निमित्तानं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर हे स्पर्धक आता त्यांनी स्पर्धा पूर्ण केलेली आहे. बाकीचे स्पर्धक इथे येत आहेत. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या स्पर्धा पार पाडतायत. या सगळ्या खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
स्पर्धा पार पडत असताना सभागृहाजवळील मैदानावरील व्यासपीठावरून विद्यार्थ्यांनी कलागुणांचं सादरीकरण केलं. नृत्याविष्कार, गायनासह नाट्य सादरीकरणानं उपस्थितांचं निखळ मनोरंजन झालं. संजय परमार, nashik news, Nashik.